सुमसाम रात्र झालेली होती, सगळीकडं काळोख पसरलेला होता आणि एकदम शांतता होती. दूर कुठंतरी कुत्रे भुकल्याचा आवाजसुद्धा येत होता आणि एकदम शांतता होती. आणि याच वातावरणामध्ये संध्याकाळी एक पुरुष उठला आणि घराबाहेर चालत चालत निघाला. आता घराबाहेर चालत असताना त्याला एका ठिकाणाहून एक वेगवेगळा आवाज ऐकू येऊ लागला आणि तो त्याच आवाजाच्या दिशेनं जाऊ लागला. पण जो आणा येणारा आवाज होता तो एका महिलेचा आणि एका पुरुषाचा आवाज होता आणि तो त्याच्या लक्षात आलेला होता. आता त्या दिशेनं जात असताना जसा जसा जवळ जायचा तसा तसा तो आवाज वाढू लागला आणि त्याचा तीव्रतासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढू लागली. पण जेव्हा त्या व्यक्तीनं तिथं जाऊन पाहिलं तेव्हा त्याला दिसलं की एक महिला आणि एक पुरुष नको त्या अवस्थेत होते, नको ते कृत्य करत होते. पण जेव्हा त्या दोन व्यक्तीला हा तिसरा व्यक्ती बघत होता सगळं काही करताना, तेव्हा मात्र घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक गोष्ट. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे बिहार राज्यातलं जे जमुई जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये कल्ला नावाचं एक गाव आहे, त्या कल्ला गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. पण या गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे याच जिल्ह्यामध्ये एक बाघामा गाव आहे आणि याच बाघामा गावामध्ये राहणारा एक तरुण आहे. या गावामध्ये राहणारा एक तरुण आहे, त्याचं नाव आहे सुनील यादव. सुनील यादव याचं लग्न काही वर्षापूर्वी त्या कल्ला गावामध्ये राहणाऱ्या तरुणीसोबत झालं होतं. अगदी घरच्या मंडळींनी थाटामाटात या सुनील यादवचं आणि त्या कल्ला गावातल्या तरुणीचं थाटामाटात लग्न लावून दिलं. उत्साहात लग्न पार पडलं. या दोघांचा संसार सुखाचा झाला. तो त्याच्या बायकोला घेऊन या बाघामा गावामध्ये आला आणि तो राहू लागला. बघता बघता बरेच दिवस, बरीच वर्ष अगदी सुखात निघून गेली आणि मग त्यांच्या या सुखी संसारामध्ये त्यांना तीन मुलं सुद्धा झाली. आता तीन मुलं झाली आणि मग यांचा सुखी संसार त्याच पद्धतीनं सुरू होता. पण याच्या घरी काही कामानिमित्त त्याची सासू म्हणजे त्याची जी बायको होती तिची आई या ठिकाणी यायची तिच्या मुलगीच्या काळजीपोटी. आता तिच्या मुलीची काळजी घ्यायची, तिची मुलगी प्रेग्नेंट झाली होती तेव्हा तिची काळजी घ्यायची, जावयाची काळजी घ्यायची आणि अशा पद्धतीनं ती एकदा इकडं आली की महिने न महिने याच्याच घरी राहायची. मग याच्या घरी राहत असतानाच हा जो तरुण होता त्याचं आणि त्याच्या सासूचं एकमेकांचं बोलणं मोठ्या प्रमाणात वाढलं, एकमेकांचं स्वभावसुद्धा आवडला आणि मग हे दोघंजण एकमेकांच्या प्रेमात पडले. सासू आणि जावई हेच आता वेगवेगळे संबंध बनू लागले. आणि ही जी संपूर्ण घटना घडत होती त्या घटनेची माहिती बिलकुल त्या सुनील यादवच्या बायकोला नव्हती. मग आता हा जो सुनील यादव आहे तो कधी कधी कामानिमित्त दुसऱ्या गावाला जायचा. त्याची सासूसुद्धा तिच्या गावाला म्हणजे कल्ला गावाला गेली होती आणि हा इतर कामासाठी विविध दुसऱ्या आजूबाजूच्या गावामध्ये जायचा. बघता बघता बरेच दिवस त्याची सासूची आणि त्याची भेट झाली नाही. फक्त मग फोनवरच बोलणं मोठ्या प्रमाणात व्हायचं, प्रत्यक्ष भेट होत नव्हती. मग एक दिवस असंच दहा डिसेंबर दोन हजार तेवीसला रविवारी हा संध्याकाळी त्याच्या सासूला भेटायला कल्ला गावामध्ये गेला आणि रात्र बरीच झालेली होती. गावातले सगळं लोक झोपलेले होते, एकदम सामसूम सगळं झालेलं होतं. ठरल्याप्रमाणे यानं त्याच्या सासूला फोन केला आणि घराबाहेर एक दुसरी रूम आहे, एक कोठा आहे, त्या ठिकाणी भेटायला बोलवलं आणि सासूसुद्धा त्या सुनील यादवला भेटायला त्या ठिकाणी गेली. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर मध्यरात्र झालेली होती, सगळं सामसूम होतं, लांब कुठंतरी कुत्रे भुकत होते, दूर दूरपर्यंत शांतता होती आणि हे दोघंजण एकमेकांसोबत एकमेकांसोबत सगळं काही करत होते, नको ते कृत्य करत होते. आणि याच माध्यमातून त्यांचा जो आवाज होता तो कुठंतरी आजूबाजूच्या परिसरामध्ये काही अंतरावर जात होता, पण मात्र त्याची जाणीव त्यांना नव्हती. आता त्याची जाणीव नसल्यामुळं तिची जी सासू होती ते आवाज ऐकून तिचा नवरा हा उठला आणि उठून पाहतो तर त्याची बायको त्याच्या बाजूलाच नव्हती. मग ती नेमकं संध्याकाळी कुठं गेली, काय गेली म्हणून घराबाहेर पडला आणि घराबाहेर पडल्यानंतर काही अंतरावर चालत असताना त्याला तो आवाज आला आणि तो आवाजाच्या दिशेने गेला आणि जाऊन पाहतो तर त्याची बायको त्याच्या जावयासोबतच नको ते कृत्य करत होती, तोंड काळं करत होती. आता त्यानं ते प्रत्यक्षदर्शी पाहिलं आणि त्या दोघांनाही घाम फुटला. त्याच्या बायकोला त्यानं मारहाण केली तर जावयाला बांधून टाकलं. सगळ्या घरातल्या परिवारातल्या लोकांना बोलवण्यात आलं आणि जशी सकाळ झाली तसं त्या तरुणाला गावातल्या एका झाडाला बांधलं आणि झाडाला बांधून त्या घरच्या मंडळींनी बेदम चोपलं आणि तो जो सुनील यादव होता त्याच्या बायकोला सुद्धा सांगण्यात आलं, तिला सुद्धा बोलवलं आणि तिनं सुद्धा चपलानं त्याचं तोंड हाणलं. आणि हे संपूर्ण जी घटना घडत होती ते मात्र काही लोक त्याची शूटिंग मोबाईलमध्ये करत होते आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात त्यांनी व्हायरल केला. आता ही जी संपूर्ण घटना घडली होती ती संपूर्ण त्या कुटुंबाच्या मध्यस्थीनं, त्या गावकऱ्यांच्या मेनी संपूर्ण त्या त्याला मारहाण करण्यात आली. ग्राम त्या पंचायतीमध्ये ते सगळं ठेवण्यात आलं, चुकी कोणाची आहे, काय आहे. पण मात्र या संपूर्ण जी घटना घडली आहे त्याच्यावर मात्र काहीही तक्रार किंवा काहीही गुन्हा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला नाही आणि तो जो काही निर्णय घेणार आहे ते तिथली ग्रामपंचायत घेणार आहे, पंचायतमध्ये असणारे जे काही सदस्य आहेत ते घेणार आहेत. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं कोण काय करेल, काय कस कशा पद्धतीनं करेल हे आपल्याला हे संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. आता तिच्या जावयाचा संसार सुखाचा चालू होता, त्याला तीन लेकरंसुद्धा झाले होते, पण मात्र त्या सुनील यादवला त्याच्या बायकोपेक्षा जास्त त्याची सासूच आवडू लागली आणि म्हणून त्याला बांधून मार खाण्याची वेळसुद्धा त्याच्यावर आली. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर, घटनेवर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.